राम राम आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला, सर्वांना शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आपल्या रोजच्याप्रमाणे शेतामध्ये आलेलो आहे. आता का ऊसाची लागण ती आली बरं का आवरत राहिलं अजून थोडंसं, पण आज दुपारून लाईट आहे, तोपर्यंत आपल्याला एक काम करायचं आहे. हे बघा, आपल्या गाईच्या कासाला आहे ना अशी निबर कास झाली दगडी. आता मागच्या एक पंधरा तीन वर्ष म्हणजे एक महिना होत आलं घेतलेली गाय, तर तिच्या आता जवळजवळ आली ती व्यायला, पण तिच्या मागं काय दुखणं लागलं आहे सध्या. तर दाखवतो मी तुम्हाला एकदम जवळून कास बरं का तिची पुढच्या कॅमेऱ्यानं. तर हे बघा, असे सडं सुटल्या झालेत बरं का गाईचे, आणि एकदम असा निबरपणा आला आहे त्या सडाला. आता त्याला आमच्या इकडं दगडी कास झाली असे म्हणतात बरं का त्याला. आता काही काही भागामध्ये त्याला काय म्हणतात ते नाही सांगतात मला. तर अशी ती जवळ पण येऊन देत नाही बरं का अशी बघायला त्याला. हे बघा लगेच हलती. हे बघा कसं सड असे, ठीक आहे. तिला वाटतं काय असं हात लावतंय काय माणूस. आणि पहिले असे सड सुज सुजा आल्या नव्हते बरं का. आता काय छुमतर आहे का काय काय माहिती. आमच्या इकडे बी तसले लोक भरपूर आहेत बरं का. गाय ते उडीणारे, दूध उडीणारे. पण आता या दगडीला काय आहे काय माहीत. आज बोलिला होता डॉक्टर, त्यांनी पण गोळ्या औषधं ते दिलेत लिहून. पहिले बी गोळ्या औषधं चालू होते, दोन चार दिवस झालं अगोदरच झालं. खायला त्याला खाते बरं का व्यवस्थित, पण कसं शेवट दुखतं दुखच आहे ना. उठता बसता या बघा हे असे लाल जरत सड झालेत परत. काय करावं मग तर डोकं लागा नाही. परत डॉक्टर काय म्हणले, आपल्या एक आमची इथं कोणता काहीतरी गडाचं नाव आहे, तिथं महाराज असते एक, तिथं घाटी ते देतात बरं का भारून. तर आता आम्हाला जायचं आहे, तिच्या गळ्यातली घाटी सोडायची आणि भारून आणायची त्या महाराजाकडून. तुम्हाला नंतर सांगतो बरं का लक्षात आल्यावर त्या गडाचं नाव. तर आता निघालोच म्हणायचं, आणि चालता चालता दाखवतो कोणते कोणते गावात येतात मध्ये. तर तर चला मित्रांनो, दाखवतो आता तुम्हाला डायरेक्ट वाटानं. तर हे बघा मित्रांनो, आलेलो तिथं वडवणीमध्ये, थांबलो चहा पाण्याला. इथं गाडी उभा केली, चहा पण घेतलाय. हॉटेल आहे समोरचं. काय नाही शूटिंग आहे. तर हे बघा मित्रांनो, घेतलेला चहा यूट्यूबवर, यूट्यूब यूट्यूबवर.
झालेत, बरेच झालेत, बरेच झालेत. तर हे बघा मित्रांनो, हे हॉटेल आहे बरं का समोरचं. मस्त लोकेशन आहे इथं. चहा पाण्याला थांबलो होतो तर हॉटेलवाले मालक पण म्हणायला लागले माझं पण यूट्यूब चॅनल आहे. तर म्हणलं चांगलंच आहे. हे बघा, हे घाट सावळीमधलं लोकेशन आहे, एकदम मस्त आणि हवे ते. आता घाट सावळीमधून पुढं जायचं आहे आम्हाला. अं, कोणती टेकडी दादा, नाव काय? गोरक्षनाथ टेकडी. हा, तर गोरक्षनाथ टेकडीला जायचं आहे घाटी भरून आणण्यासाठी गायला. तर चला दाखवतो आता पुढे गेल्यावर गोरक्षनाथ टेकडीवर. तर हे बघा मित्रांनो, घेतलेत नारळ, ते निघालो आता वर टेकडीवर. हे बघा असं समोरचं लोकेशन आहे इकडं. चला मग जातो तू वर ती आता. पाय गळून येतात पायऱ्या चढायला, पाय गुडघे गळून येतात पाय हेच पायऱ्या चढ चढायला बरंच लांब आहे.
ते सिरीज आहे.
हम्म.
पाहिजे नऊ लाख शिल्लक म्हणजे सोपं काय? बारी लागत नंतर.
कुठे इथं?
हम्म, हो का?
हम्म. तर चला मित्रांनो, जाता जाता दर्शन ते घेऊन बाबाकड घाटी भरून घ्यायला आपली.
नारळ कुठं फोडायचं?
हम्म
नारळ कुठे फोडायचं?
इकडं असतं पलीकड.
नारळ कुठे ठेवले?
माहिती.
नारळ कुठे ठेवले?
पलीकडे खवडा पडत पलीकडे पलीकडे दगड आहे. जपूर पलीकडे दिसतं.
हा हा.
तर चला मित्रांनो, इथून काय आता दर्शन ते घेतलेत, घाटी ते भारून घेतली पूर्ण. हे बघा, हे असं लोकेशन आहे समोरचं. आणि निघालो होतो आता डायरेक्ट, आता डायरेक्ट घरी गेल्यावरच दाखवतो गाईपाशी घाटी बांधताना. चला मग. तर हे बघा मित्रांनो, आत्ता चालू आहे बरं का गोरक्षनाथ टेकडीहून आणि गाईला घाटी बांधली. जी आपण घाटी भारून आणली होती का ती घाटी बांधली तिच्या गळ्यामध्ये. आणि बघू आता एक दोन दिवसात जरा फरक पडला तर. तिला तर वाटतंय असं ते तिच्या कासाला काय हात लावतंय काय काय नाही माणूस. हे बघा, हे असं भरपूर सड सुटलेले आहेत बरं का, दगडीवर निबर खट्ट झालेत असे, दबत पण नाही ते सड. आणि डॉक्टरनी गोळ्या पण दिल्या त्या बरं का सकाळी लिहून. हे बघा, हे गोळ्या मला मला काय इंग्लिश येत नाही बरं का, काय मराठीमध्ये आहे बघा नाव, सिरा कॉइंट प्लस, शिरा कॉइंट प्लस. मराठी मला काय एवढी व्यवस्थित येत नाही, पण येते त्यातले त्यात. तर हे बघा, <clears throat> एक पाकिटमधल्या घेतल्यात फोडून, ही एक आणि ही एक, हिचे तुकडे तुकडे केले. आणि ती काय अशी खात नाही, त्याच्यामुळं गव्हाचं पीठ आणलं होतं घरूनच आणि आपली सरकी पेंड. आता या दोन तीनमध्ये मिक्स करून चारायचं तिला ह्या गोळ्या दोन. तर चला घेतो मिक्स करून. आता घाटी बांधताना बी काय बांधताना दाखवता नाही बरं का आली, एकटाच होतं त्याच्यामुळं. तर चला चारितो गोळ्या ते आता पूर्ण दाखवतो नंतर.